आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे आणि त्याच्यासाठी ही केलेली तयारी आहे. गोपद्म आहेत, पणती, कारण तुळशीच्या लग्नाला सगळी तयारी पाहिजे ना. आणि हे लक्ष्मीचे पावलं आहेत. चला तर मग बघूयात हां काय काय तयारी आहे. हे पहा, ही पणत्या आणि लक्ष्मीचे पावलं, चक्र, अशी रांगोळी, फुलभाजी आणून ठेवलेली आहे. आजी वाचते पहा. आणि हे आमचे गीते दादा आहेत. आज हेच मामा आहेत आमचे, मुलीचे मामा. यांनीच खूप धावपळ केली आहे सकाळपासून. तर ही आमची सगळी पूजेची तयारी. आज उसाचा मान असतो, इक्षुदंड, तो उसाला तुळशीचा मामा म्हणतात. आणि हे पहा, त्यामुळे ऊस हा पाहिजेच. आणि त्याचा मंडप आम्ही छोटासा करून घेतला आहे तो. आणि ही आपली तुळसामाई सजवलं आहे तिला. ते हे पण लावा ना लाईटिंग सगळी. हा, हे पण कशी चमचम चमचम झालं सगळं. <laughs> ते खालचं पण सुरू झालं ना. हां, आणि आता इथे बाळकृष्ण ठेवणार. बाळकृष्ण सात पुतळ्या वस्त्र केले आहेत आजीने. हे बाजूला करावं जरा, हे स्टूल उचला बरं दोन मिनिट, मी ना हे दाखवते.
स्टूल उचलू.
हां, रांगोळी दाखवते. हे पहा, आजीने ही रांगोळी काढली आहे तुळशी वृंदावनाची. ती सुंदर काढली आहे ना तुळशी वृंदावन आणि बाजूची महिरपसुद्धा, लक्ष्मीची पावलं, प्रसाद, खणा नारळाची ओटी आणि ही आमची तुळस असं. आणि म्हणतात ना, चिंच बोर आवळा कृष्णदेव सावळा, तर तसं असं ही सगळी तयारी आहे. असं सगळं दिसतंय. आणि फुलं वगैरे सगळं आणलंय, हार, फुलं. आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे. सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण. हे पहा, सगळी तयारी झालेली आहे. आजीने रांगोळी काढली आहे तुळशी वृंदावनाची, महिरप अशी छान सगळ्या पणत्या बिणत्या सजवून हे झालेलं आहे. आणि आज मामा आहेत गीते <laughs> आणि त्यांची खूप मदत झाली आहे. प्रत्येक लग्नामध्ये कसा नारायण असतो पुलंच्या कथेमध्ये, तर तसे नारायणासारखे ते आज सगळीकडे धावलेले आहेत. त्यांनी सगळी पूर्ण तयारी करू लागलेली आहेत. Thank you मामा. <laughs> तर हे पहा तुळशीचं लग्न बघा सगळेजण. गणपती आणि बाळकृष्णाची पूजा.
पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानम. पुढे काय म्हणतात आई?
हं?
पंचामृत स्नानम समर्पयामी. त्याच्यानंतर
अक्षदान समोर.
नाही, ते झालं.
मग म्हणजे वेगवेगळं
पंचामृत स्नान तसं नाही, पंचामृताच्या स्नानम समर्पयामी.
समर्पया.
गणपतीला जागेवरच ठेवून देऊ का?
शुद्धोदक स्नानानंतर गंधोदक स्नान.
हो चालेल.
हा, गंधोदक नाही करत आपण.
नवरदेव सजले.
हे पण व्हायचं ना आई आत्ताच.
हो.
आता असं वाहू का असं?
हं, गोल करून ठेव ना असे माळेसारखं.
थोडं ठीक आहे.
हं.
तुळशीला आता कुठे टाकू?
समोर.
एखाद्या फांदीवर अडकून दे.
ठीक आहे.
हं.
आणि हे पण ना
हां, ते तिच्या तिथे ठेवून दिलं तरी चालेल समोर इथे.
खाली
हां.
अरे अरे, तुळशीच्या तिथे टाक.
तुळशीलाच काय तुळशी व्हायची.
हो.
हा,
तुळस वृंदा प्रियंवदा प्रियवंदा.
आता काय करायचंय? हा, गणपती बाप्पाला
नवऱ्या मुलाचे मामा पण आलेत, राजू भाऊ.
गणपती बाप्पाला
मामा मामी.
वऱ्हाड पाहिजे ना लग्नाला.
मग पाहिजे ना सगळे. मग
देवाचं लग्न आहे.
कसं मस्त.
हरिद्रा कुंकुम आणि
हं. ते फुलं इतके जास्त होतात की देव त्याच्या ओझ्यानेच दबतात. <laughs> है ना, फुलांच्या ओझ्याने देव दबून जातात अगदी.
हो.
शर्कराखंड खाद्यानि दधि क्षीरघृतानि च आहारात्मक पूजन
देवांच्या मनाने मोठं असतं.
हो हो.
सत्यंतवर्तेन परिषिञ्चामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. मध्ये पाणी समर्पयामि. सत्यंतवर्तेन परिषिञ्चयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. हस्तपरिषं समर्पयामि. कर्पूरवर्तनार्थे चंदनं समर्पयामि. ते पाच रुपये होते ते कुठे गेले? वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. दक्षिणामृतं समर्पयामि.
तुला तो गुलाल वगैरे लागला तर म्हणून ते ठेवलं होतं बरं का, डब्बा, लाल डब्बा.
गुलाल नाही लागणार याला.
नाही ना?
ही मी निरांजन लावून घेतो आणि गणपतीपाशी ठेवून देतो.
हं.
मग नंतर इकडे आरतीला
दुसरी लावू.
नाही, ते दोघांना फुलं वाहून दे बरं का.
दुसरी लावू. कुठे यांना आत्ताच?
हां. हो, एक एक फुल गाव आरतीच्या आधी.
हो, ठीक आहे, ठीक आहे. आता आधी लग्न लावायचं ना आणि मग नंतर आरती, नैवेद्य आरती.
आज बुधवार आहे ना?
हो.
हो.
मग गणपती बाप्पाची झाली की पांडुरंगाची बघ. तो
चालेल.
पांडुरंगाची आरती कुठे येते?
कृष्णाचा नेक्स्ट अवतार आहे.
हो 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 पांडुरंग ना?
आता ती आरती येते कुठे?
हो चालेल.
याच्यात नाहीच आहे कृष्ण, तुळशीची आरती याच्यात नाहीच आहे.
अरे ते छोटे हे कुठे गेलं मिनल? हा, मंगलाष्टक काढलेत, काढलेत.
आहेत ना, आहेत ना.
चला, सुरू करायचे मंगलाष्टक.
मोना थोडी पुढे सरक इथे राजूभाऊंच्या तिथे.
सुरू करू.
आरती केली की बरोबर.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं चिंता विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम्.
गजमुखम सदा मंगलम शुभमंगलम अवधान.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम.
मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वंतरिश्चंद्रमा गायक कामदुधा सुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अश्वसप्तमुखो विषमहरिधनु शंखो मृतं चाम्बुधे रत्नानिह चतुर्दश प्रतिदिनं कुर्वन्तु वो मंगलम. शुभमंगल सावधान.
सावधान.
राजा भीमक रुक्मिणीस नयनी देखोनी चिंता करी, ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे, रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे. कुर्यात सदा मंगलम सावधान.
मंगलम सुमंगल सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पांचजन्य धनुहे अंगीकारी श्रीहरी, रंभा कुंजर पारिजातक सुधा देवेंद्र हे आवरी. दैत्यां प्राप्ती सुरा विधू विषहरा उच्चैश्रवा भास्करा, धेनु वैद्य वधू वराशी च वदा. कुर्यात सदा मंगलम
मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान. लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभोतही सद्गुण, साधो निस्थिर कर्मयोग अपुल्या व्हा बांधवा भूषण. सारे राष्ट्रधुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल, गा गार्हस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
सावधान.
विष्णुला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी, सिंधुला सरिता तरुसी लतिका चंद्रा जशी रोहिणी, रामासी जनकात्मजा प्रिय जशी सावित्री सत्यव्रता, तैशी ही वधू साजिरी वरितसे हर्षे वरासी आता. शुभमंगल सावधान.
सावधान.
आता आठवं कडवं हा.
हम्म.
आली लग्न घडी समीप नवरा घेऊन यावा घरा, गृह्योदके मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहुगलबला न करणे लक्ष्मीपते मंगलम. शुभमंगल सावधान.
मंगल सावधान.
काढा अंतरपाट काढा.
चला टाळ्या वाजवा. वा वा, झालं बर का.
शुभलग्नं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते मनसा स्मरामि.
शुभ सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव बलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते मनसा स्मरामी. वा वा वा. कन्या.
चला आता आरती.
हम्म. हार घातला बरं का नवरीला.
आणि हा नवरदेवाला.
हा, नवरदेवाला.
भाजी आवडा
कृष्णदेव सावळा.
बोर भाजी आवळा कृष्णदेव सावळा. भाजी आवळा कृष्णदेव सावळा.
बोर भाजी आवळा कृष्णदेव सावळा.
असं ते कृष्णाला लागतं हे बोर, चिंच, आवळा. आवळा भाजी.
बोर कृष्णदेव चोर.
मजा मजा आहे.
एवढी एवढी देवाची कोणी बदनामी करत नाही.
इक्षुदंड पण आहे. वार्ता विघ्नाची सुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुंती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
म्हणूयात. ओ आळवारती
मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू
आरती चरण
कमल ज्याचे अति सुकुमार
ध्वज वजंकुश
तोडर. ओ वाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू आरती.
नाभी कमल हृदयी पदक शोभे
कमल ज्याचे स्थान छलांछन. वाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू आरती.
मुख
कमल जाता सूर्याच्या कोटी हरपल्या दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू आरती.
जनित मुकुट ज्याचा
दैवीपमान
तेणे तेजे कुंडले अवघे
त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू आरती.
एका जनार्दनी
देखी आले रूप रूपची झाले तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळू आरती.
आरती.
जय माई तुळशी
पत्रा
तुळशी.
देवी जय देवी जय माये तुळसी.
ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो गौरी.
ब्रह्मा केवळ मुळी
अग्री शंकर तीर्थे शाखा परिवारी.
परिवारी सेवा करती भावे सकळी नरनारी. दशपात्रे पात्रे भरती हाती धारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी. निज पात्रा होनी लघुत्तर
लघुतर त्रिकोण
हे तुझ
शीतळ छाया भूल
व्यापक तू कैसी. मंजिरीची बहु आवड कमळ रमणासी. तव विविध विष्णू राहे उपासी. विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माये तुळसी. निज पात्रा होनी लघुत्तर त्रिभुवनी तुळसी.
जय
देवी जय देवी. तुझ्या पूजन अच्युत माधव केशव पीतांबरधारी. तुझ्या पूजन काळी जो हे उच्चारी त्यासी देसी सुखहारी. गोसावी सुत विनवी तुझला तू तारी. जय देवी जय देवी जय माये तुळसी. निज पात्रा होनी लघुत्तर त्रिभुवनी तुळसी. जय देवी जय माये तुळसी.
झाली. टेवरी उभा वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्माले गा. चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. गळा कर ठेवून कटी कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी. देव सुरवर नित्येती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा. ओवाळती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. हळुवार त्या कुरवड्या येती चंद्रभागे माझे सोडून या देती. दिंड्या पताका वैचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राई पावे जीवलगा. जय देव जय देव. कार्तिकी भक्तजन येती भागे माझे स्नाने जे करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव.
नाथा
माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा मनुष्यस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाल कृष्ण भगवान तुळशी माते की
की जय. जय.
आई ग, मला ते ओम गणानांत्वापासूनच येत नाही नीट, म्हणजे ते की ते काय काय
अक्षत हे सुरू केल्यावरती मंत्र
राजाधिराजाय प्रसय्य
नाही, ते तर ते तर पुढे आहे ना, ते पुढे मग ते ठीक आहे. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं
वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यं समस्तपर्यायी स्यात् सार्वभौमः
सार्वायुष आतादा
परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विदूतो मरुत परिवेष्टारो मरुतस्यावसंग्रहे आवीक्षितस्य कामाभ्रे विश्वे देवाः
सभासदा इति. जय हो.
वराडी मंडळींसाठी काही व्यवस्था केली का नाही?
हो हो, नाश्त्याची व्यवस्था आहे ना. वा वा, लग्न घर आहे.
तर दोन्हीकडचा पाहुणा उपाशी.
<laughs> मोना कशी बरोबर बोलली.
सगळ्यांना तीर्थ
तीर्थ नाही, हेच आहे.
पेढा. तोंड गोड करा.
अर्धा.
अर्धा देऊ.
बोर भाजी आवडा, कृष्ण देव सावळा.
हो का?
साहेबांच्या साहेबांच्या आजी होती ना,
अच्छा.
हम्म.
तेव्हा आमच्याकडे दरवर्षी व्हायचं.
हम्म.
त्या असं त्या आपल्या तुळशीच्या याला डब्याला लावायच्या,
हां.
हम्म.
मग त्याच्यावर मी गेरुनी काढायचं रांगोळी.
सोन्याचं. आम्ही आता तसंच करतो.
हो, तिकडेच ठेवू का आता?
पण त्या पुष्कळ एकोणऐंशी मध्ये वारल्या.
हम्म.
अरे बाप.
हम्म.
हो, मी तेच म्हटलं मी तुला.
करंजा केल्या होत्या ना.
ते रुखवतच आहे, जाऊ द्या,
हम्म.
हम्म.
नैवेद्य नाही आहे.
ठीक आहे ना.
वाटतं मेन पॉईंट
ही नाश्त्याची तयारी आहे.
आहे.
कसं झालं लग्न?
छान झालं, मस्त.
छान आहे.
हा, थाटात झालं ना? मग वराडी मंडळीच भारी होते. होणारच होतं हो की नाही हो?
तुम्हाला?
तर ही आहे तुळशीची मामी आणि लग्नाचा हळद चिकसा. आपल्याकडे लग्नाला हळद चिकसा देतात ना. तर कसं झालं लग्न मामी?
छान झालं, मस्त, एकदम बढिया.
बढिया झालं ना?
हम्म.
हां.
छान, मस्त.
हम्म. असं थाटामाटात लग्न पार पडलं. तर आधी कृष्णाची दृष्ट सगळ्यांनी बघितलं ना, लाडक्या नंदाला, नंदाच्या लेकाला. दृष्टमिष्ट आल्या गेल्याची, झाडाझुडपाची, नदी नाल्याची, पै पाहुण्यांची आणि बाकी सगळ्यांची, वऱ्हाडी मंडळींची. थू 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 थू. हम्म. आता तुळशीचे दृष्ट. दृष्ट काढूया सयांनो, दृष्ट काढूया, माझ्या लाडक्या सई माईची दृष्ट काढूया, माझ्या लाडक्या तुळसा माईची दृष्ट काढूया, सयांनो दृष्ट काढूया. दृष्टमिष्ट आल्या गेल्याची, झाडाझुडपांची, नदी नाल्यांची, पै पाहुण्यांची, घरच्यांची, दारच्यांची, वऱ्हाडींची, सगळ्यांची तुळशीची कृपा आपल्या सगळ्यांवर अशीच कायम राहो. अशी दृष्ट काढली आई आहे ना मी तिची. <laughs> असं अशीच मस्त बहरत राहा, फळं फुलं हे करत राहा. हं? सगळ्यांना छान का आरोग्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.